तर भावांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज भावांनो, आपल्या ब्लॉग मध्ये कोण आहे बा? सत्यजित खोत तिरका पाळणा घेऊन. आता तिरका पाळणा का म्हणाले, कारण की माझा जो पहिला व्हिडिओ व्हायरल झाला होता इंस्टाग्रामला, 3.4 मिलियन गेलेला, त्यामध्ये यो सत्याच होता आणि सत्याची ही गाडी होती. मी तिरका पाळणा वाजल्या म्हणालतो. आणि भावानं आज तिरका पाळणा, जरा तिरका पाळणा विकणारच आहे काय? तिरका पाळणा ठेवणार आहे. आणि भाऊ नवीन युनिकॉर्न गाडी घ्यायला, युनिकॉर्न. त्यामुळे आम्ही चालले आता इचलकरंजीला. मला म्हटलं गाडी घ्यायचा भावा, जायला लागतंय. मग काय, आपण जायचंच लगे. तर आता तिरका माळा पण ठेवणार आहे. आणि दारात नवीन काय हत्यार, काय हत्यार, हत्यार, नवीन हत्यार आणाले. एक मिनिट, क्लच बदलतो. त्यामुळे चला डायरेक्ट शोरूम मध्ये जाऊया आपण. इचलकरंजीला चाललोय, कायझन होंडा शोरूमला जाणार आहे आम्ही. तिथं जायचं, गाडी घ्यायचं नवीन. जरा सिनेमॅटिक शॉट देत दाखवतो माझ्या. तिरका पाळणा स्प्लेंडरला तोड नाही, बाकी काय पण म्हणा. तिरका पाळणा जरा वाजवून बघा, ते राहिलं की दाखवायचं. वाजव, पळव. बघितलाय तिरका पाळणा कसा वाजतोय? गाणं लय काय? आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली काशी, सपने झाली पुरी. होंडा शोरूम मध्ये आले आम्ही आता. आता सत्यजित गाडी घेणार आहे. मी रील्स करतो जरा. रील्स करायचं ना मग? हं? कसं वाटायलंय सांग तुला गाडी घेऊन?
खतरनाक.
रील्स करायचं ना, रील्स करायला मी पाठीमाग हळूहळू. तुला पाठवतो करून मी चांगले रील्स.
तुफान किती.
हं? आले तुफान किती. कॅश घेतलायस काय हे घेतलायस रे, लोन केलाय?
कॅश, रोख रोख.
मग काय विषय नाही सर. तुम्ही मोठे माणसं, त्यामुळे कॅशच घेणार आहे सांग्या. मला सत्यजित जेवण देणार ना. गाय विषय असा झाला, गाडी ती शोरूम मध्ये आहे ठेवलेली. शोरूम मध्ये नाही, गोडाऊनला आहे.
गोडाऊन.
गोडाऊनला ठेवलेली आहे. गाडी धुणार, वॉश करणार आणि मग आणणार. तोपर्यंत बसा म्हटलं तिथं. आता गार देतो म्हटलं काय तर आता
गार देतो म्हणले. 1.5 लाख खर्च केले. 1.5 लाख खर्च केले.
1.5 लाख खर्च केला, त्यामुळे गार द्यायलाच पाहिजे. नाही नाही दिली तर मग या शोरूमचा काय उपयोग नाही. मग बरोबरच आहे.
ह्यो काय म्हणाले, मजितो.
मोजितो तुला ताक पिऊन माहिती आहे काय? आणि मोजितो पाहिजे.
भाऊ ओळखला का नाही तो?
हो काय?
चार मोजिटो घालते की काम
हो.
एक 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 शब्द. टोटल एका वर्षाच्या तीन सर्व्हिसिंग येतात. तिन्ही सर्व्हिसिंगमध्ये जनरल चेकअप वॉशिंग.
तुला काय करायचं तू ऐकायला?
750 ते 1000 किलोमीटर एक महिन्याच्या आत होते. सेकंड 6000 किलोमीटर 6 महिन्याच्या.
ही गाडी घेतलाय वानेरी.
थर्ड एक वर्षाच्या आत 11 ते 12,000 किलोमीटर. तिन्हीमध्ये तुम्हाला जनरल चेकअप वॉशिंग फ्री होतं. जे काही मटेरियल असेल, म्हणजे ऑइल असेल किंवा अदर काय असेल, पिरियॉडिक मेंटेनन्सचं जे काही पार्ट असेल, त्याची कॉस्ट तुम्हाला पे करावं लागेल. सर्व्हिसिंग वगैरे टाइम टू टाइम करून द्या. सगळ्याच गाड्या असतात.
किल्ली घे किल्ली.
चोथा घेऊन हे कर.
<laughs>
किल्ली जरा चांगली
<laughs> फोटो काढतो गिरा पहिला घे तर किल्ली तू, ते व्हिडिओ मध्ये घेऊया आपण. मला किल्ली घेतलेलं मग नंतर फोटो काढायचा रे. हे माझा घे. हाय हाय. सपने झाली पुरी.
सत्यजित खोत, प्रवीण खोत यांचा सुपुत्र.
घे की चालू कर. गाडी घेतलाय त्याचा भाऊ, गाडी घेतलाय. संध्या जेवण देणार नाही.
संध्याकाळी जेवण जेवायला जायचं की खावा.
कारण की पहिला जेवण द्यायला लागते गाडी घेतलेलं नवीन,
तरच गाडी सक्सेस होते आणि
तरच सक्सेस होते, तर काय उपयोग नाही.
हे तर आहे.
आता आता नुसतं कॉफीवर बघू नको समज नाही, मी काय कॉफी पिणार नाही कारण की मी जरा डाएटवर चालू आहे. खरं जेवणाला मी तुझ्यासाठी डाएट मी तोडतो आणि जेवतो संध्याकाळी भाऊ, काय विषय मग.
मग काय पण नक्की जेवायला जाय बाबा,
गाडी इथं घेतल्या बाबांनी.
जेवण.
सत्यजितला ते ती गाडी दिली आणि आता आम्ही परत चालले घरला. हाय असं तो तिकडनं जाणार आहे कुंभोजला, आम्ही आता इकडनं जाणार आहे घर परत कोरोचीला. चला जाऊया आता.
A few moments later.
आता सत्यजितला सोडून म्हणे मी चालले आमच्या शेताकडे आणि एक मुलगा आहे मुलगा पडला बोल असून येणार ना रे व्हिडिओ मध्ये. भाव लाजत नाही काय नाही, तर बारकी मुलं आताची काय लगे लाजत्यात व्हिडिओ याला, काय विषय नाही. तर आता आपल्याला जायचं शेताकडे, शेतातून पाणी बंद करायचं आहे. मोटर चालू केल्या, तिकडे जायचं आहे, बंद करायचं नाही, चालू करायचं आहे. हौद पण भरणार आहे आणि खाली ऊस जे आपण घातले ते ऊसाला पण पाणी चालू करायचं आहे, त्यामुळे तिकडे चाललोय. त्यामुळे चला लगेच जाऊया आपण शेतामध्ये. भाऊ तुला ऊस सोडायचा आहे कुठं? त्या घरात. आता तुम्हाला सिस्टीम कशी करायची सांगतो काय. तर इथं पहिला हे चालू करायचं, असं करायचं, हे फिरवायचं, म्हणजे ह्यातनं पाणी ह्यात जातंय ही पाईप लावल्यानंतर इथं. तर पहिला अजून खालच्या साईडनं बोर चालू करायचं, बोरने विहिरीतलं पाणी चालू करणार आहे, विहिरीतलं पाणी चालू करायचं. त्यानंतर मग इथं पहिला पाणी भरायचं, हे भरून झाल्यानंतर मग खाली उसाला आपण चालू करायचं पाणी आपल्या. हे बघा कसं आहे, हिनं लई दूध दिलं, पहिल्या वर्षी 1 लाख रुपये दूध दिलं ते ह्यानंच. काय बिला नाव आहे, 102 2 481 4000 400 646. आणि तिकडं आहे ते आत्ता झाले आणि बारकं त्याला स्कीम आहे बघणार बोलवल्यावर येते बघा इकडे. सगळ्यात मोठी गोष्ट करायची म्हणजे ठिबक चालू करायच्या अगोदर हे जे ठिबकचं कणी काय म्हणते त्याला फिल्टर असते, हे फिल्टर स्वच्छ करायचं आहे. तुम्हाला दाखवलं मोबाईल सेटअप लावतो बसते. हे फिल्टर पहिला असं काढायला लागतंय. त्यानंतर हे काढला, जरा पुढं पाठीमागे केला. अरे फिल्टर कुठं आहे? इथं आहे वाटतं. हां अरे ह्यात नाहीच आहे, हे स्वच्छ करायला लागत होतं. हे जरा स्वच्छ करायचं फक्त नुसतं असं. पहिला काय करतो, वरच्या साईडला पाणी चालू करतो. मला आत्ता लक्षात आलं, पहिला पाणी चालू करू आणि मुंग्या काय तर वाट लागतेच कायम करले की काय ते.
हे एक मिनिट घालतो, कारण काय विषय आहे, हे घालायला पाहिजे, नाहीतर वरती पाणी कसं जाणार. हे पॅक केलंय, पहिला पाणी जाऊन दे वरती, त्याचा मग फिल्टर करून ठिबक चालू करूया. आणि आता आम्ही जी झाडं लावलेली आंब्याची लॉकडाऊनमध्ये 2021ला का 20ला, आणि आंबा बघा केवढी मोठी लागल्यात. भावानं पहिल्यांदा मी आमच्या कलिमी झाडाला मी स्वतः हातानं लावलेली. त्याचा ब्लॉग पण असेल काय नाही मला माहीत नाही, लॉकडाऊन नाही त्यावेळी मी चालू केलं नव्हतं, त्यावेळी चालू केलं असतं तर आता असं लई वाटतं. तर आता ही आंब्या झाडं त्याला आंबं लागल्यात. निवांत आपण एकदा काय करूया, Shevat एक ब्लॉग करूया आपण मस्तपैकी. यायचं शेतात, बसायचं, आंबा कट करायचं, खातेलं बितेलं, एक नंबर. हे झाड काय झाले म्हणजे ह्याला पण आंबं लागली नाहीत. आता हे दोन्ही झाड एकदम लागलेली, त्याला आंबं का लागले नाहीत? कारण की हे जे झाड आहे इथं हे सावली पडले, ह्या काय म्हणजे बेट्ट म्हणायचं त्याला, बेट्ट म्हणा, बांबू म्हणा, चिवा म्हणा, काय म्हणा. आणि इकडे हे जे उन्हात आहे त्यामुळे ह्याला प्रॉपर न्यूट्रिशन मिळाले आणि आंबं लागल्यात. त्याला आंबं लागायचं कारण तेच नाही लागायचं कारण ते म्हणजे की सावलीमध्ये असल्यामुळे त्याला पोषक तत्व मिळाले. आणि केळी पण आहेत. आपल्या शेतामध्ये सगळं मिळते, काय मिळत नाही असं नाही. आणि हो का हसालाय बघा तिकडे बघून. का रे काय करतोस, कशाला चालू केलायस? हा ह्यो भाऊ आहे बघा आमचा भाऊ पण <laughs> पाणी चालू करून आलाय मस्तपैकी. पाणी चालू करायला जातोय.
होय.
हा की व्हिडिओ मध्ये आलं चालतंय ना भाऊ?
चालती.
नाही तर आणि म्हणणार काय काय दाखवायलायस.
नाही. काय नाही.
काय नाही हो, जरा पाणी चालू करतो मी पण.
हा.
चला ठेवतो इथं मोटर आहे, मोटर चालू करतो, पाणी चालू करतो आणि मग सांगतो काय काय करायचं. भावांनो विहिरीमध्ये पाणी बघा किती ढीक पाणी आहे. आमचं बापा आहेत बघा, बापा पण आमचं काय करायला आला बापा? बापा पण बोर चालू करायला आल्यात. काय म्हणता जरा काय तर सांगा की आमच्या पब्लिकला.
काय नाही बघ ए, कुणीकडे सोडायचं पाणी
<laughs>
झालंय ना हे?
इकडच
बापा काय आमच्याकडे लक्ष देणार,
इकडे शोध राहिले.
आपलं आपलं काम करूया आपण. आता इथं हे खराब झाले त्यामुळे मी काय करतोय, हे जर हे केले प्लॅस्टिकचं हे आहे, हे नुसतं घ्यायचं आणि
पाणी कमी मारायला.
चालू करायचं. चालू आवाज आला या पाठीमागं. आता खाली पाणी चालू केल्यावर इथं पाणी चालू झालं आहे काय. आता हे पाईप घ्यायची आणि इथं जोडायचं. तुम्हाला दाखवतो प्रोसेस. एक मिनिट लावतो असं दिसतंय का नाही मला सांगा कमेंटमध्ये, चुकतच असेल तर नाही म्हणून सांगा.
शेतात कवा आलोय आणि भिजलो नाही असं कवाच होत नाही. कायम काहीतरी काहीतरी लढतर होतच असते, कारण की लढतरीशिवाय आपलं आयुष्य. पिल्लू कुठं ठेवलो? अरे, पिल्ली पडली रे काय आत्माने कुठं तर जायला नको म्हणजे बोंब बोंब ठेवलं नाही ना ती किल्ली कुठं. हाय हाय होतं बापा सापडे नाही तर आणि हुडकाची पाळी आली असते त्यामध्ये लागली इथे. ह्या असल्या दुपारच्या उन्हात ही बारकी मुलं बसले काय म्हणतात बघ. हे काय म्हणायचं? जोरात जोरात. <laughs> शेवट रे शेवट रे करायला एवढ्या लांब ना त्यांना आणि काय करायचं सांगा शेवट रे म्हणजे, तरी पण करतातच, म्हणजे प्रेम भरपूर आहे आपलं. मग हे इकडं फिरवायचं, इकडे पाणी जातंय आपल्याला, इथं हे बघ उघडायला बरं पडतंय, इथनं बंद करायला पण येते आपल्याला. हे असं बंद करायचं म्हणजे परफेक्ट पाणी सगळं इकडे जाते, इथं आपल्याला मोकळं पडतंय. मुंग्या पाटा सोडून झाल्या नुसतं चावळ्यातच पायाला, लई चावल्यात लई म्हणजे लई. ते बंद करतो मी, जाऊन वरती पाणी आपण मोटर बंद करून येऊया, परत चालू करायला लागणार. त्यामुळं असं मधनं उसातून पळत जायला लागतंय. कोण बोलवायला तिकडल्या साईडला ग्राउंड आहे, मोठं ग्राउंड गेल्यात क्रिकेटचं, तिथे काय मॅचेस बिचेस चालू असतात, त्यामुळे तिकडे दंगाधुडकं चालू असते काय. ऊस कसा आलाय बघा, आपण लावलाय ऊस ह्यो. त्यामुळं टॉपचाच येणार. शेवट ट्रेन लावला म्हटल्यावर ऊस शेवट द्यायला पाहिजे का नाही म्हणता कमेंटमध्ये सांगा लगेच. पूर्ण जे ब्लॉग फुगते ते आता मधीपर्यंत आले ब्लॉग, ब्लॉग नाही ब्लॉग.
ए खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.